नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. असं म्हणतात संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे. आपल्या ह्या चॅनलवर अंड्याच्या भरपूर रेसिपीज आहेत. आज मी तुम्हाला झटपट होणारी अशी भरली अंडी दाखवणार आहे, जी तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. ही भरली अंडी एकदम सोपी आहे, कोणताही तामझाम न करता पटकन होणारी आहे. चला तर सुरुवात करूया. 1 टेबलस्पून तेल कढईत गरम करत ठेवा. त्याच्यामध्ये एक कांदा अगदी लालसर होऊस तोपर्यंत भाजून घ्या. एक 4 लसणाच्या पाकळ्या त्या कांद्यामध्येच परतून घ्या. आलं 1 इंच बारीक कट करून टाका, तेही व्यवस्थित परतून घ्या. कांदा अगदी लालसर छान भाजायचा आहे. सुकं खोबरं अर्धी वाटी घ्या. हा सुकं खोबऱ्याचा भाजलेलाच किस आहे. न भाजलेला घेतला तर तुम्हाला जास्त वेळ भाजावा लागेल. कांद्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्या. थंड झालं की ते मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढा. थोडीशी कोथिंबीर टाका. कोथिंबीर जास्त झाली की त्याचा कलर आपल्या ग्रेव्हीचा काळपट येतो, म्हणून थोडीशी कोथिंबीर घाला. कांदा लसूण मसाला 2 टीस्पून टाका. गरम मसाला पाव टीस्पून टाका. धने पावडर 1 टीस्पून टाका. मीठ चवीनुसार टाका. आता थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आपल्याला भरली अंडी करायची आहेत, त्यामुळे पाणी जास्त घालायचं नाही, खूप पातळ मसाला करायचा नाही. इथे मी 4 अंडी उकडून घेतलेली आहेत. ही अंडी घट्टसर अशी उकडून घ्यायची आहेत आणि थंड करायची आहेत. पूर्ण थंड झाल्यानंतरच ती चार ठिकाणी कट करून आपण जसं भरली वांगी करतो तशी ही वांगी वांग्यांप्रमाणे ही अंडी कट करून घ्यायची आहेत. त्याच्यामध्ये हा मसाला आपल्याला भरायचा आहे.
व्यवस्थित मसाला चारी अंड्यामध्ये भरून घ्या. आता आपली ही अंडी भरून झालेली आहेत. परत एका कढईमध्ये तेल 2 टेबलस्पून गरम करा. त्याच्यामध्ये लसणाच्या 2 पाकळ्या अगदी बारीक कट करून लालसर होईस्तोपर्यंत परतून घ्या. तर भरलेली अंडी अगदी अलगद तेलामध्ये सोडा. आणि पळीने अगदी अलगद हाताने ती उलती पालती करा. तर गॅस मंदच राहू दे. राहिलेला मसाला त्या अंड्यांच्यावर टाका. आता ती मसाला व अंडी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या. खूप हलवायचं नाही आहे. आणि मंद गॅसवर एक 10 मिनटं आपण झाकून ठेवायचे आहेत, पण अधूनमधून हलवायचं आहे ज्याच्यामुळे ते खाली लागू नये. आता एक 10 मिनिटांनी बघूया, मसाला व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता एक वाटीभर आपल्याला पाणी घालायचं आहे, गरम पाणी घालायचं आहे. मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे. अलगद हाताने परतून आपल्याला परत मंद गॅसवर एक 10 मिनटं आपल्याला परत ठेवायचं आहे. एक 10 मिनिटांनी बघूया, तो मसाला अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. कलरही खूप छान आलेला आहे. आता आपण ही गरम गरम भरली अंडी गरम भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा कडक अशा रोट्यांच्या बरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो. अशी झटपट होणारी भरली अंडी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच झटपट आणि टेस्टी रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.